खामगाव येथे हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष माननीय धनंजय भाई जयराम देसाई यांच्या समर्थनार्थ सकल हिंदू समाज व संघटनांनी एकत्र येत निवेदन सादर केले. निवेदनात त्यांच्या विरोधात अनेक वर्षापासून खोटे गुन्हे दाखल करून अन्याय होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. 3 ऑक्टोबर रोजी पुन्हा त्यांच्या विरोधात कट रचून चरित्र मलिन करण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप संघटनांनी केला. स्थानिक बिल्डर व काही पोलीस अधिकाऱ्यांनी पैशाच्या व्यवहारातून घरं व मंदिरे तोडल्याचा आरोपही करण्यात आला. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी SIT गठीत करून मोक्का अंतर्गत कारवाई करावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली. अन्यथा राज्यभरातील हिंदुत्ववादी संघटनांकडून तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भ संपादक लक्ष्मण कान्हेरकर, बुलढाणा.
जय तू, जय तू हिंदू राष्ट्र. बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
सर्व हिंदुत्ववादी संघटना, समाज, सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरून एक प्रथम निवेदन देते किंवा यामध्ये SIT गठीत करून दूध का दूध पाणी का पाणी करून ह्या छोटासा बिल्डर परमार हा परप्रांतीय आहे आणि या बिल्डरच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोण काम करत आहे याचं दूध का दूध पाणी का पाणी आणि तिथलचं लोकलचं कोण पोलीस स्टेशन कशा पद्धतीने या अधर्मीचा साथ देते आणि डोळे उघडे करून फक्त उघड्या डोळ्यांनी बघत आहे. कुणाचं घरात घुसून शासन आदेश नसताना 10-20 JCB, काही मुस्लिम भाडगुंड, काही वैश्या महिला, यांना दुसरं कोणी भेटले तर वैश्या महिला यांनी याचा उपयोग केला, घरात घुसले, तिथं नाथाचं मंदिर तोडलं, मूर्त्यांची विटंबना केली, महिलांना छेडखानी केली, विटंबना केली. असं असताना तिथल्या महिलांनी जेव्हा पोलीस स्टेशनला फोन केला, 100 नंबर फोन केला, 112 केला, पोलीस स्टेशनला पोलीसवाले आल्यानंतर मूक बघायची भूमिकेत होते. या उलट असं त्यांना मुलींना दिसल्यानंतर त्या मुलींनी व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला तर त्यांच्या हातातले व्हिडिओ खेचून यांनी त्यातला डेटा नष्ट केला आणि यांच्या CCTV होते, CCTV मधली हार्ड डिस्क सुद्धा काढली, कारण भाई घर नव्हते, मागचं घर नव्हते.
मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव शहरमधून उपविभागीय अधिकारी यांच्या ऑफिसमध्ये आम्ही निवेदन देण्याकरता सर्व प्रतिष्ठित सर्व धर्म संघटनाचे मुख्य अधिकारी, पदाधिकारी इथं उपस्थित होऊन आम्ही आमच्यासमोर रोष व्यक्त करण्यासाठी उपस्थित आलेलो आहे. आमची मागणी आहे, कुठलाही सरकारी आदेश नसताना बाईंच्या घरात, हिंदुत्व इतक्या मोठ्या व्यक्तीच्या घरात बुलडोजर घालून घर तोडण्याचं पाप जर या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुण्यभूमीमध्ये होत असेल तर आम्ही ह्या आणि शासन फक्त मूकदर्शक बनून उभं असेल, कुठली कायदा व्यवस्था जर तुडवल्या जात असेल तर आम्ही या परमारच्या घरात हजारो लाखोच्या संख्येत JCB घुसून त्याचं घर उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. व आमची मागणी SIT गठीत करून जर भाईंना न्याय मिळाला नसेल तर हा हिंदू हिंदू आक्रमक होऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय न्याय मागितले राहणार नाही. जय भवानी, जय शिवाजी, बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय, वीर महाराज.